देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रामभाऊ म्हाळगी. भारतातील संसदीय कार्यप्रणालीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण भूमिका सामान्य जनतेमधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची राहते. परंतु दुर्दैवाने ते आपली भूमिका सक्षमपणे पार पाडताना दिसत नाहीत. आपल्या हाती असलेल्या लोकशाहीच्या सर्व अस्त्रशस्त्रांनिशी ती भूमिका कशी पार पाडायची याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देणाऱ्या सुप्रसिद्ध संस्थेचं नाव आहे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी. ज्यांचं नाव या संस्थेला देण्यात आलं आहे ते रामभाऊ म्हाळगी हे सर्वार्थानं यशस्वी लोकप्रतिनिधी होते. श्री रामभाऊ म्हाळगी यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील कडूस या गावी वडील श्री काशीनाथ पंत आणि आई श्रीमती सरस्वतीबाई यांच्या कुटुंबात सन एकोणीसशे एकवीसमध्ये झाला. अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी असलेल्या रामचंद्र म्हाळगी याने एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये पुण्याच्या सरस्वती मंदिरमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. याच सुमारास श्री वसंतराव देवकुळे यांच्या परिचयातून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले आणि लवकरच संघाचे प्रचारक होऊन ते केरळमध्ये गेले. केरळमध्ये कोइंबतूर आणि नंतर मंगलोर या भागात काम करत असताना त्यांना आपलं शिक्षण फारच अपुरं आहे असं वाटू लागलं, म्हणून ते पुण्यात परत आले. परंतु त्याच सुमारास डॉक्टर हेडगेवार यांचं निधन झालं. द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी यांनी तरुणांना मोठ्या संख्येत प्रचारक निघण्याचं आवाहन केलं. तेव्हा ते पुन्हा एकदा प्रचारक होऊन सोलापूर येथे गेले.
मात्र आता संघकार्य करता करता अभ्यास करत एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी बी एची परीक्षा उत्तीर्ण केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बंदी काळात ते भूमिगत राहून काम करू लागले. संघावरील बंदी उठताच त्यांनी प्रचारक जीवन थांबवून क्रमाक्रमाने एम ए आणि एल एल बी या परीक्षा उत्तीर्ण केल्या. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये बार कौन्सिलची परीक्षा उत्तीर्ण होऊन ते वकिली करू लागले आणि एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांनी गृहस्थी जीवन सुरू केलं. प्रचारक जीवनातून निवृत्त झाल्यानंतरही संघाच्या योजनेनुसार प्रारंभी विद्यार्थी परिषद आणि नंतर नुकत्याच स्थापन झालेल्या भारतीय जनसंघ या राजकीय पक्षामध्ये ते काम करू लागले. राजकीय क्षेत्राची फारशी आवड नसताना सुद्धा केवळ संघाच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी या क्षेत्रात उडी घेतली. एकोणीसशे बावन्नमध्ये ते जनसंघाचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री झाले. महाराष्ट्राच्या सर्व प्रमुख शहरांमधील आणि जिल्ह्यांमधील युवा कार्यकर्त्यांना शोधून काढून आपल्या कामासाठी त्यांचं प्रशिक्षण त्यांनी सुरू केलं. त्यातून पक्षाचं एक मजबूत संघटन उभं राहिलं. त्यानंतरची तीन चार दशकं पक्षाच्या कामाची धुरा सांभाळणारे सर्व कार्यकर्ते रामभाऊंच्याच मुशीतून तयार झालेले होते, ही त्यांचीच देणगी होय. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ते मावळ विधानसभा क्षेत्रातून आमदार म्हणून निवडून आले. विधानसभेमध्ये ते लोकहिताचे इतके प्रश्न विचारत असत की त्यामुळे सत्ताधारी पक्षाची तारांबळ उडत असे. दरवर्षी आपल्या कामाचा संपूर्ण अहवाल ते जनतेसमोर मांडत असत. हे पाहून मग बाकी आमदारही त्यानुसार त्यांचा कार्य अहवाल सादर करू लागले. रामभाऊ अनेक वेळा आमदार आणि खासदारसुद्धा झाले. त्यांच्याही जीवनामध्ये निवडणुकांमधील हार आणि जीत चालूच राहिली, परंतु कोणत्याही स्थितीमध्ये आपल्या क्षेत्रामधील लोकहिताची कामं करण्यामध्ये मात्र ते सदैव सक्रिय राहत असत. आणीबाणी काळात ते येरवडा कारागृहात मिसाबंदी म्हणून राहिले. तेथूनही ते विधानसभेमध्ये पत्राद्वारे प्रश्न पाठवत असत. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये ते ठाण्यामधून लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे ऐंशीमध्ये इंदिरा गांधींची पुन्हा एकदा लाट आलेली असतानाही ते निवडणूक जिंकले.
झोपडपट्टीत राहणाऱ्या सामान्य माणसापासून मोठ्या उद्योगपती व्यक्तींपर्यंत सर्वांसाठी त्यांच्या मनाची आणि घराची दारं सदैव उघडी राहत असत. दैनंदिन शाखा कार्यपद्धतीवर आत्यंतिक निष्ठा असल्याने ते आमदार आणि खासदार असतानाही रोजच्या शाखेमध्ये आवर्जून जात असत. सदैव धावपळीचं जीवन जगणाऱ्या व्यक्तींना लहान मोठ्या व्याधींना तोंड द्यावं लागतंच. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तब्येत बिघडल्याने सर्व प्रकारच्या तपासण्या केल्यावर डॉक्टरांनी त्यांना कर्करोग झाल्याचं निदान केलं. मुंबईच्या रुग्णालयात उपचार सुरू असताना जेव्हा तत्कालीन सरसंघचालक बाळासाहेब देवरस त्यांना भेटण्यासाठी गेले तेव्हा औषधांच्या दुष्प्रभावामुळे शरीर जर्जर झालेल्या स्थितीत आपण उठून त्यांना नमस्कारही करू शकत नाही या जाणीवेमुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. सहा मार्च एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी राजकीय क्षेत्रातील संघाचे दूत असलेल्या रामभाऊ म्हाळगी यांचा देहांत झाला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.